विदर्भातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसाची दाट शक्यता निर्माण झाली आहे. नागपूर प्रादेशिक हवामान केंद्राने मुसळधार पावसाचा इशारा दिला असून येत्या बुधवार आणि गुरुवारी विदर्भातील काही जिल्ह्यांसाठी “ऑरेंज अलर्ट” दिला आहे. राज्यातील हवामानात अनपेक्षित असे बदल घडून येत आहेत. यंदा उन्हाळ्याची सुरुवात अपेक्षेपेक्षा लवकर म्हणजे महिनाभर आधी झाली. त्यानंतर मार्च महिन्यातच उष्णतेच्या लाटा येऊन गेल्या आणि आता तापमान सर्वोच्च पातळीवर असण्याची वेळ असताना अवकाळी पावसाचा मारा सुरू झाला आहे. मे महिन्यात विदर्भात उत्तरेकडून पश्चिमेकडे उष्ण वारे वाहतात. मात्र गेल्या चार ते पाच दिवसांपासून वाऱ्याची दिशा बदललेली आहे आणि वेग देखील वाढलेला आहे. त्यामुळे वातावरणात पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. गेल्या आठवड्यात विदर्भात गारपिटीसह पावसाने हजेरी लावली आहे, तर आताही पावसाचे सावट कायम आहे. विदर्भात काही जिल्ह्यात गेल्या पाच दिवसांपासून विजेच्या कडकडाटासह तुरळक आणि सामान्य पावसाची नोंद झालेली आहे. पुढील दोन दिवस विदर्भात आकाशात ढग दाटलेले दिसतील. मात्र बुधवारी आणि गुरुवारी विदर्भातील काही जिल्ह्यात मुसळधार पावसाची दाट शक्यता असल्यामुळे हवामान विभागाकडून “ऑरेंज अलर्ट” जारी करण्यात आला आहे. यामध्ये प्रामुख्याने गडचिरोली, यवतमाळ, भंडारा, गोंदिया जिल्ह्याचा समावेश आहे. मे महिन्यात नागपूर आणि विदर्भात उच्चांकी तापमानाची नोंद असते.